नमस्कार. आळुवडी, लेखिका - स्वप्ना थिटे, अभिवाचन - अनुराधा कर्वे. स्नेहाला आज ऑफिसमधून निघायला जरा उशीरच झाला नेहमीपेक्षा. खाली येऊन तिनं स्कूटीला चल मेरी डिअर म्हणत स्पीड घेतला. वाटेत मंडईत थांबायचं होतं. फ्रेश टवटवीत भाज्या बघून ती पण दिवसभराचा शीण विसरली. भाज्या घेतल्या आणि निघताना तिला आळूची पानं दिसली. मागच्या दोन्ही वेळच्या भेटीत बाबांनी आळूवडी खावीशी वाटते आहे असं म्हटलेलं तिला आठवलं. आता निदान 8 दिवस तरी तिला बाबांकडे जायला जमणार नव्हतं. तरी तिचे पाय थबकले. जाऊ दे, बाबांसाठी करून नेऊन द्यायला नाही जमलं तरी आर्यन आणि आरीनला, तिच्या 8 वर्षांच्या जुळ्या मुलांना, त्यांना पण खूप आवडतात आळूवड्या. तिनं पटकन पानं घेतली आणि बाजार उरकता घेतला. सध्या तिची खरंच खूपच धावपळ चालू होती. रोहित 3 महिन्यांसाठी जर्मनीला गेला होता. ऑफिस, घर, आर्यन, आरीनचं खाणंपिणं, अभ्यास, शाळा यात तिची जबरदस्त दमछाक होत होती. तिच्या स्कूटीनं वेग पकडला तसा मनानं पण. मनातल्या मनात ती घरी जाऊन करण्याच्या कामांची लिस्ट बनवू लागली. कुकर, स्कूल युनिफॉर्मला इस्त्री, दोघांनी केलेला पसारा आवरणे, त्यांच्या गोड तक्रारी आणि लुटूपुटूची भांडणं निस्तरणे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या त्यांच्या शाळेत प्रोजेक्ट सबमिशनची लास्ट डेट होती. त्यामुळे आरीन आर्यनकडून चिडचिड न करता त्यांच्या कलाकलाने ते करून घेणे ही एक जबरदस्त टास्क तिला आता पार पाडायची होती. पण मध्येच तिला आता बाबांच्या घराकडे जाणारं वळण दिसलं. तिनं तिकडे फक्त एक नजर टाकली. वळवावी स्कूटी की जावं सरळ? दमलेला जीव आणि कामांची लिस्ट तिला पुढे जाणंच गरजेचं आहे हे समजावत होते. पण तरी अचानक तिनं वळवलीच स्कूटी. झालं, आता निदान तास तरी मोडणार. तिचे 80 वर्षांचे बाबा आणि 75ची आई एकमेकांच्या जोडीनं राहत होते. दोघांची वयपरत्वे होणारी चिडचिड, एकमेकांच्या तक्रारी आता तिला ऐकून घ्याव्या लागणार होत्या. तिची धावपळ समजून घेता घेता ती दोघं हे करणारच होते. तिनं एक दीर्घ निश्वास टाकला. तासाभरात निघूया असं स्वतःला बजावत ती आत शिरली. आईबाबांच्या चेहऱ्यावर टवटवी आली अचानक. एकमेकांच्या तक्रारी सांगता सांगता आईनं सरबत दिलं तिच्या हातात. अशाच गप्पा चालू असताना बाबा म्हणाले, आजकाल आळूवडी खूप खावीशी वाटते. आईनं थट्टेनं म्हटलं, बघ तुझ्या बाबांचे डोहाळे, किती दिवस झाले म्हणते आहे करीन करीन, पण जमलंच नाही बघ.
तिला तिच्या भाजीच्या पिशवीतली पानं आठवली आणि बाबा म्हणाले, स्नेहा, ही म्हातारी काही खाऊ घालायची नाही मला आळूवडी. तू असं कर, आत्ता लगेच स्कूटीला किक मार आणि जवळच्या स्वीट मार्टमधून घेऊन ये थोड्या. तिनं कपाळाला हात मारला. जरा 15-20 मिनिटं गप्पा माराव्या तर हे काय सुचतंय बाबांना. पण मग उठलीच ती. आणून देते लगेच, जवळच तर आहे स्वीट मार्ट. देऊन मग लगेच जाईन घरी. आई पण ना, किती पानं असतात आजकाल मार्केटमध्ये, आणायची ना, शांताबाईंकडून करून घ्यायची. पण नाही, तिनं मनातल्या मनात जरा रागावत स्कूटीला परत किक मारली. तिच्या मनात येत होतं, उद्या मी करणारच आहे खरं तर, पण सकाळच्या घाईत इकडे येऊन द्यायला जमलं नाही तर आत्ताच देऊ दुकानातून. जवळजवळ 7-8 स्वीट मार्ट तिनं पालथे घातले. मॅडम, ढोकळा सुरळीची वडी आहे, आळूवडी नाही. प्रत्येक ठिकाणी स्कूटी साईड स्टँडला लावायची, हँडल लॉक करायचं, पर्स काढायची आणि नाही आहे हे वाक्य ऐकून परत उलट्या क्रमानं गाडी चालू करायची आणि पुढं जायचं. 7-8 स्वीट मार्ट नंतर तिचे पेशन्स संपले. उगीचच आज आईकडे आलो. ती वैतागली. त्यांच्याकडे परत जाऊन तिनं वैतागात सांगितलं, अहो बाबा, नाही मिळाल्या कुठेच तुमच्या आळूवड्या. तिचा वैताग बघून बाबांचा चेहरा जरा अपराधी वाटायला लागला. तिनं निरोप घेत उद्या आणून देते आळूवड्या असे म्हणत परत स्कूटीला किक मारली. घरी पोचली तेव्हा आरीन आर्यन तिची वाट बघत दुप्पट पसारा करून बसले होते. ती लगेचच फ्रेश झाली. दोघांचं आवरून त्यांचेही चेहरे नीट केले. कुकर लावून दोघांना प्रोजेक्ट करायला बसवलं. पण आळूवडी काही तिच्या डोक्यातून जात नव्हती. कुठल्या तरी अनामिक भावनेनं तिनं अचानक आळूवड्या करायला घेतल्या. एकीकडे चिंचगूळ भिजत टाकले आणि पानं सोलली. पानांवर मिश्रण पसरवलं. एकीकडे त्यांचं प्रोजेक्टचं काम चालू होतं. मध्ये मध्ये तिला तशाच हातांनी त्या दोघांना काहीतरी वाक्य शोधून देणं, समजावणं, ओरडणं चालूच होतं. आता त्यांच्या युनिफॉर्मला इस्त्री रात्री उशिरा जागत करावी लागणार, कारण आत्ता केल्या आहेत आळूवड्या तर आत्ताच जाऊन देते बाबांना. नको उद्या सकाळी, सकाळची घाई पण काही कमी नसतेच, त्यापेक्षा आत्ताच जाऊन नेऊन द्याव्यात. तिला स्वतःचाच राग आला. कशाला एवढं मागे लागायचं त्या वड्यांच्या. पण सगळे विचार बाजूला सारत तिनं आर्यन आरीनचं प्रोजेक्ट संपवलं, त्यांना जेवू घातलं आणि त्यांना मस्ती न करता नीट रहा असं सांगून परत आळूवड्या डब्यासकट तिच्या सखीला स्कूटीला किक मारली. आई बाबा दोघेही आश्चर्यचकित. अगं कशाला एवढी धावपळ?
पण ते ऐकायला स्नेहा थांबलीच नाही. लगेच परत तिच्या घराच्या दिशेनं चल मेरी स्कूटी. घरी येऊन समाधानाने जेवली. मुलांना झोपवलं. युनिफॉर्म बघू उद्या सकाळी. अगदी शांत झोप लागली तिला. पहाटे फोनच्या रिंगनं जाग आली. शांताबाई बोलत होत्या पलीकडून. स्नेहाताई, तुमचे बाबा आत्ताच पहाटे गेले. चहा घेतला आणि लगेचच त्यांना अटॅक आला बहुतेक. डॉक्टर येत आहेत, तुम्ही लवकर या. आई पलीकडून रडत रडत बोलत होती. स्नेहा, तुझ्या आळूवड्या अगदी आवडीनं खाल्ल्या गं त्यांनी काल रात्री. आणि आज बघ ना, हे बघ काय झालं, ये तू लवकर. पण स्नेहाला रडूही येत नव्हतं. एका अनामिक समाधानानं ती बाबांना अंतिम निरोप द्यायला जायची तयारी करू लागली.